नमस्कार, युवा स्तंभ न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आझाद मैदानातल्या घोषणा ऐकत आहोत. अनेक आंदोलक या ठिकाणी अनेक विषयांना घेऊन इथे आंदोलन करत आहेत, धरणे मोर्चे लावलेले आहेत या ठिकाणी आणि अनेक मोठ्या संख्येने या ठिकाणी सगळेजण उपस्थित आहेत. त्यातच एक अकोल्यावरून सीताबाई म्हणून मावशी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांनी उखाण्याच्या माध्यमातून आपली मराठी संस्कृती जपलेली आहे. आपण त्यांच्याकडून हा छानसा उखाणा आज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. नाव सांगा तुमचं पहिलं.
सीताबाई रामजी मुठे.
कुठून आलात?
मी अकोला तालुका, अहमदनगर जिल्हा आणि राहणार घोटी शिळवंडी, पोस्ट कोणे इथून आलेली आहे.
आणि आज आझाद मैदानात तुम्ही कसे काय आले?
मी आले मोर्चासाठी.
कोणता मोर्चा आहे आपला?
मी दवाखान्यात काम करते, झाडू पोशा. शिपायाचा दर्जा मिळत नाही आम्हाला. आम्हाला पगार आहे 3000 रुपये महिना.
आंदोलन आम्ही ज्यावेळेस इथे कव्हर करतोय, या ठिकाणी त्या मावशी आमच्याकडे आल्या आणि म्हणाल्या की मला एक उखाणा घ्यायचा आहे. हा उखाणा तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपली संस्कृती कशी आहे ही सर्वांना दाखवा. काय उखाणा आहे सांगा आमच्या लोकांना.
अंगणी लावली तुळस, वर सोन्याचा कळस, कळस सोन्याचा गाभा, त्याच्यात निघाला केळीचा गाभा. उभी होते माळ्याच्या मळ्यात, नाव घेते सवासणींच्या मेळ्यात. नवरत्नाचा हार आत्याबाईच्या गळ्यात, आत्याबाईने पुरवले लाड, माडी बांधली तीन ताड, त्याच्यात निघालं गुलाबाचं झाड, त्याच्यात निघालं बक्षी गहू, त्याच्या पोटी जलमलं पांजण भाऊ, एकाचं नाव बाजीराव, एकाचं नाव तिरशिंगराव. एक म्हणतो गाडी घेऊ, एक म्हणतो घोडा घेऊ, एक म्हणतो नगरी जाऊ. नगरी जाऊन घेतलं लायपीठ, लायपीठाची बनवली रोटी, न्यासा दिली मुंगी पैठण दाटी, चला जाऊ कृष्णाच्या भेटी. कृष्णाची वाजत होती टाळी, उभा होता वनमाळी, तिथे घेतल्या पैशाच्या लाया, चला जाऊ पंढरपूर पाया. पंढरपुरात विठोबा रखमाईची मूर्त, कृष्णाच्या वर वरत, कृष्णाच्या वर जळत होता दिवा, शिंगणापूर महापार्वतीला जावा. शिंगणापूर महापार्वतीच्या पाहत होती पिंडी, आली राम लक्ष्मणाची दिंडी, दिंडी पाहत होते मजानी. पत्र पाठवलं ललितलिंग देवच्या राजानी, ललितलिंग देवच्या राजाची पाहत होते शोभा. धुळे शहर कळस उभा, धुळे शहराची निहाळीत होते चित्र, आलं सोपान देवाचं पत्र. उभी होते बागात पुण्याचे पर्वत, रागात सोन्याचे डाग, तुळशी बाग उभी होते जोतेव, चांगदेव आले भीतीवर, सारजाच्या हात भरल्या चुड्याने, रामनाथ रावांना म्हणा पंढरपूर दाखवा जोड्याने.
तर पंढरपूर दाखवा जोड्याने ही मागणी या माऊलीने या आझाद मैदानात केलेली आहे आणि आपल्या उखाण्यातून, सुंदर असं उखाण्यातून महाराष्ट्राची परंपरा कशी आहे, किती मस्त आहे, हे त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आझाद मैदानात अनेक महिला आपले विषय घेऊन या ठिकाणी मोर्चा करतात, अनेक आंदोलनात त्यांनी मोर्चेमध्ये घोषणाबाजी करतात, परंतु या माऊलींनी आपल्या उखाण्यातून आपली जी मागणी आहे या ठिकाणी केलेली आहे. ही मागणी यांची विठुरायापर्यंत पोहोचलेली आहे आणि ही मागणी लवकर पूर्ण व्हावी ही सदिच्छा आमच्या चॅनलच्या माध्यमातून करते. मुंबईहून मी मंजिरी, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.